दोन मित्रांची कोकणातली अत्यंत साधी ट्रिप, जी त्यांच्या जीवावरती बेतलीच होती. आता नेमकं असं काय झालं त्यांच्यासोबत, त्यांनी तिथे काय काय विचित्र गोष्टी पाहिल्या आणि अनुभवल्या, हे सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये लगेच कळेलच. आणि हो, त्यांच्यासोबत जे काही घडलं ते तुमच्यासोबतही, कदाचित माझ्यासोबतही घडू शकतं. त्यामुळेच या व्हिडिओचा शेवट अजिबात मिस करू नका. नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्ही पाहत आहात Akashik horror. So without wasting any time सरळ जाऊयात आपल्या स्टोरीकडे, जी मला सेंड केली आहे नचिकेतने आणि त्याची ही स्टोरी मी त्याच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूमध्ये सांगणार आहे, म्हणजेच त्याच्या पी ओ व्हीमध्ये. तर मी पुण्यातील एका I T कंपनीमध्ये जॉब करतो आणि माझ्यासोबत माझे दोन मित्र देखील काम करत होते. एक म्हणजे प्रतीक आणि दुसरा सुजय. तर सुजय हा मूळचा कोकणातला होता आणि त्याने मला आणि प्रतीकला कितीतरी वेळा त्याच्या गावाला येण्यासाठी इन्व्हाइट केलं होतं, कारण त्याला आता मुंबईमध्ये एका चांगल्या एम एन सी कंपनीमध्ये जॉब लागला होता आणि त्यामुळेच तो आता मुंबईला शिफ्ट होणार होता. म्हणूनच पुण्यामध्ये आता त्याच्याकडे जास्त काही वेळ शिल्लक राहिला नव्हता. आम्ही दोघेही त्याला लगेच हो बोलतो की आम्ही तुझ्या गावी या विकेंडला येतो म्हणून. आणि ठरल्याप्रमाणे शुक्रवारी संध्याकाळी रात्री आम्ही त्याच्या कोकणातल्या गावाच्या दिशेने कूच करतो. आता गाडीमध्ये प्रतीक आणि माझी हीच चर्चा रंगली होती की त्याचं गाव किती सुंदर असेल आणि आपल्याला तिथे काय काय बघायला मिळेल. कारण सुजयसमोर जेव्हाही गावाचा विषय निघायचा तेव्हा तो त्याच्या गावाचं भरभरून कौतुक करायचा. तो सांगायचा की त्याच्या घरापासून समुद्र फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, आजूबाजूला घनदाट झाडी आहे, जंगल आहे, नारळाची झाडं आहेत, असं बरंच काहीसं सुंदर वर्णन त्याने आम्हाला केलं होतं. आणि आम्ही दोघेही खूप खुश होतो की फायनली आता आम्ही त्याच्या गावी चाललोय. आता आम्हाला त्याने गाडीचं नाव सांगितलं होतं आणि गुगल मॅप्सवर ॲड्रेस देखील सेंड केला होता. त्यामुळे जसं आम्हाला गुगल मॅप्स दाखवतंय तसं आम्ही त्या रस्त्याने चाललो होतो आणि सात तासाच्या प्रवासानंतर फायनली आम्ही कोकणात येऊन पोहोचतो आणि तसा जोराचा पाऊस सुरू होतो. इतका प्रचंड पाऊस की समोरच्या रस्त्यावरचं काही दिसणंसुद्धा खूप अवघड होतं. त्यामुळेच मी प्रतीकला बोलतो की गाडी खूप सावधानपूर्वक चालव. मी सुजयला फोन लावायचा प्रयत्न करत होतो पण त्याचा फोन काही लागत नव्हता. तिथे सारखी रेंज ये जा करत होते. आम्हाला कळतच नव्हतं की आता काय करावं, कारण हायवे सोडून आम्ही आता एका गावाच्या तुटक्या फुटक्या रस्त्यावरती आलो होतो आणि गुगल मॅपसुद्धा आता ऑफलाईन झाला होता. कसंबसं आम्ही एका वळणावरती येऊन पोहोचतो जिथे आता दोन रस्ते फुटत होते आणि ते दोन्ही रस्ते कुठे नेतात याचा कुठलाही बोर्डसुद्धा तिथे नव्हता किंवा आम्हाला तो पावसामुळे कदाचित दिसला नसेल. आता तेव्हा मला काय झालं काय माहिती, पण मला डाव्या साईडचा जो रस्ता आहे ना तो आपल्या दिशेने खेचतोय असं वाटत होतं आणि त्यामुळेच मी प्रतीकला बोलतो की आपण डाव्या दिशेने जाऊयात. पुढे रस्त्यावरती एखादी चहाची टपरी, दुकान किंवा घर जरी दिसलं तर ठीक, नाहीतर मग आपण मागे वळूयात. आता घड्याळामध्ये रात्रीचे साडेबारा एक वाजले होते. आम्ही दोघेही घनदाट जंगलाच्या रस्त्याने भर जोराच्या पावसामध्ये एका अननोन रस्त्याने जाऊ लागतो. अगदी भयानक असं हॉरर वातावरण तिथे निर्माण झालं होतं आणि तितक्यात मला माझ्या खिडकीच्या काचेवरती कोणीतरी जोराचं ठकठक केलंय असं जाणवतं. मी प्रतीकला डचकून बोलतो की गाडी थांबव आणि मी माझी काच खाली घेतो आणि मागे इकडे तिकडे वळून बघू लागतो. यावर मला कुठे काहीच दिसत नाही. दिसतं फक्त तेच, आजूबाजूला घनदाट जंगल आणि जोराचा पाऊस. आणि तेवढ्यातच गाडीच्या लाल ब्रेकलाईटच्या प्रकाशामध्ये मागे त्या झाडीमध्ये कसली तरी हलचल जाणवल्यासारखी दिसली. मी एकटक त्या दिशेने पाहू लागलो. प्रतीक मला मोठ्याने ओरडून बोलतो की काय रे, काय झालं, काय बघतोय मागे वळून तो? मी त्याला बोलतो की तुला तो काचेवरचा ठकठक केलेला आवाज नाही आला का? यावर तो नाही म्हणून मान हलवतो. आता तो नाही म्हणून मान हलवतो त्यामुळेच मला वाटलं की मला भास झाला असेल किंवा मग रस्त्याशेजारच्या एखाद्या झाडाची फांदी लागली असेल. आम्ही याकडे इग्नोर करून पुन्हा प्रवास सुरू करतो आणि या सगळ्या वेळेमध्ये मी सुजयला फोन लावतच होतो, पण त्याचा फोन काही लागत नव्हता. जसं आम्ही आता टेन्शनमध्ये होतो तसा तो देखील तिथे टेन्शनमध्ये असेल, कारण आत्तापर्यंत आम्ही त्याच्या घरी पोहोचायला पाहिजे होतं, जे की आम्ही आता नाही पोहोचलो. आम्ही त्याच रस्त्याने इकडून तिकडं नागमोडी वळणे घेत चाललो होतो आणि तेवढ्यातच प्रतीकला जाणवतं की त्याच्याही विंडोवरती कोणीतरी ठकठक केलंय. तोही डचकून लगेच गाडीला ब्रेक मारतो आणि बाहेर इकडे तिकडे वळून बघतो आणि यावेळेस तो काचेवरचा ठकठक आवाज मला देखील आला होता. प्रतीक आणि मी थोडंसं घाबरतो, कारण यावेळेस कुठल्याही प्रकारची फांदी काचेला लागली नव्हती. मग भर पावसामध्ये हा आवाज आम्हाला कसा आला हेच काही कळत नव्हतं. आम्ही दोघेही एकमेकांकडे बघतो आणि बोलतो की नक्की काय प्रकार चालू आहे हा. आणि तेवढ्यात माझा फोन वाजतो. तो फोन सुजयचा होता. मी लगेच फोन उचलतो आणि हॅलो बोलण्याच्या आतमध्ये सुजय मला तिकडून बोलतो की तुम्ही आत्ता दोघे कुठे आहात? मी त्याला सांगितलं की आम्ही अशा अशा ठिकाणी आहोत, आम्हाला दोन वळणं दिसली आणि आम्ही डाव्या साईडचा रस्ता निवडला. यावरती त्याच्या तोंडून एक शिवी निघते आणि फोन कट होतो, म्हणजे तिथली रेंज जाते. एखाद्या हॉरर मूवीसारखा हा सीन तिथे क्रिएट झाला होता. त्याची शिवी फक्त आम्हाला ऐकू येते, पण त्याच्या पुढचं काहीच ऐकू आलं नाही. मी त्याला परत कितीतरी फोन लावले, पण त्याचा फोन काही लागला नाही. प्रतीकला आणि मला काहीच कळत नव्हतं. आम्ही भर पावसामध्ये जंगलातल्या एका रस्त्यामध्ये अडकलो होतो, जिथे समोर काय आहे हे आम्हाला माहितीच नाही आहे. ना कुठलं घर दिसतंय ना कुठला प्रकाश. मी प्रतीकला बोलतो की चल आपण थोडंसं पुढे जाऊयात, पण सुजयसोबत झालेल्या त्या कॉलमुळे आमच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली होती. त्याच्या या बोलण्यावरून एवढं मात्र नक्की कळालं होतं की आम्ही ज्या मार्गाने चाललोय तो अजिबात बरोबर नाही आहे. पण तरीसुद्धा माझं मन बोलत होतं की आपण पुढे जाऊयात. आणि मला माहिती नाही असं का होतं आहे, पण मला असं वाटतं की आपण सारखं पुढे जातच राहिलं पाहिजे. पण माझं मन मला आता खोटं सांगत होतं. प्रतीक बोलतो की अरे आपण त्याच रस्त्याने सारखं सारखं चाललोय, पण मला त्याच्या बोलण्यावरती विश्वास बसतच नव्हता. प्रतीक मला बोलतो की अरे तू ते बघ ना, ते बंद जुनं पडलेलं घर. आणि माझी नजर त्या घराकडे जाते. मी त्याला बोलतो की अरे मी तर हे पहिल्यांदा बघतोय. यावर प्रतीक मला सांगतो की ते घर आपल्याला तीन वेळा क्रॉस झालं आहे, तुझं लक्ष कुठे आहे? आता जसं प्रतीक हे बोलतो तसं मला काहीतरी क्लिक होतं, पण मला माहिती नाही माझं डोकं अचानक खूप दुखायला लागलंय. प्रतीक मला बोलतो की एक काम कर, तू झोपी जा. आणि मी माझे डोळे मिटण्याचा प्रयत्न करू लागतो, पण मला झोपसुद्धा येत नव्हती. आणखी एक अर्धा तास पुढे गेल्यानंतर रस्त्यावरती आम्हाला कोणीतरी छत्री घेऊन उभा असलेलं दिसलं. आम्ही दोघेही खूप खुश झालो की शेवटी दिसलं बाबा कोणीतरी एकदाचं. आता इतक्या भर पावसामध्ये आम्हाला त्याचा चेहरा तर दिसत नव्हता, पण जसं जसं आम्ही त्याच्या जवळ जातोय तसं मला दिसतं की अरे हा तर सुजय आहे. आम्ही त्याच्या जवळ आलो आणि त्याने आम्हाला हाताने इशारा केला की थांबा म्हणून, आणि आम्ही एकदम शॉक्ड झालो. पण आम्ही शॉक्ड सुजयला बघून झालो नव्हतो, तर तो ज्या ठिकाणी उभा होता आम्ही ते बघून शॉक्ड झालो होतो, कारण तो त्याच दोन रस्त्याच्या बरोबर मधोमध उभा होता जेथून थोड्या वेळापूर्वी आम्ही लेफ्ट टर्न घेतला होता. प्रतीक माझ्याकडे रागाने बघतो आणि बोलतो की तुला मी सांगत होतो की आपण त्याच रस्त्याने चाललोय, पण तुझा माझ्यावरती विश्वासच बसत नव्हता. गाडी थांबल्यानंतर सुजय पटकन आतमध्ये येऊन बसतो आणि बोलतो की गाडी लवकरात लवकर उजव्या रस्त्याने घे. सुजय आम्हाला खूप घाई करत होता आणि त्याच्या आवाजामध्ये सुद्धा आम्हाला थोडीशी भीती वाटत होती. मी त्याला बोलतो की हो हो सुजय ठीक आहे, कशाला एवढी घाई करतोस? यावरती सुजय मला सरळ चूप करतो आणि बोलतो की तुला इथलं अजून काही माहिती नाही आहे, आपण घरी गेल्यावर बोलू, फक्त आपण आता इथून लवकर निघूयात. मी प्रतीकला बोलतो की होऊ दे बाबा एकदा याच्या मनासारखं, गाडी जरा फास्ट चालव. आणि एक पंधरा वीस मिनिटानंतर आम्ही त्याच्या घरी पोहोचतो. बाहेर हलकासा पाऊस अजूनही चालूच होता. त्यात जवळच असलेल्या समुद्राच्या रुद्र अवताराचा आवाज देखील आमच्या कानावरती पडत होता. सुजय बोलतो की लवकर गाडीमधून उतरा आणि आतमध्ये चला. आणि आम्ही त्याच्या घरामध्ये जायला निघतो. त्याच्या घरामध्ये त्याची छोटी बहीण स्नेहा, आई बाबा आणि आजी होते. जेव्हा ते लोक आम्हाला बघतात तेव्हा ते खूप आनंदी होतात. पण व्हरांड्यातून घरामध्ये प्रवेश करण्याआधी त्याच्या आजीने आम्हाला दारावरती अडवलं आणि हातामध्ये काहीतरी घेऊन आमची दृष्टनजर वगैरे काढली आणि ते जे काही होतं ते दक्षिण दिशेला फेकून दिलं. मी आणि प्रतीक थोडंसं गडबडलोच की हे काय आहे. यावर सुजय बोलतो की काय नाही रे, असते इथली प्रथा, तू चल आतमध्ये. यानंतर त्या घरामध्ये आमच्या खूप साऱ्या गप्पा जमल्या आणि आम्ही जेवण करून निवांत झोपी गेलो. पण माझ्या मनामध्ये एक प्रश्न मात्र निर्माण झाला होता की सुजयने त्या रस्त्यावरती एवढी घाई का केली होती. आता शनिवारची सकाळ होत आहे. मी सुजयला विचारतो की काय रे, काल रात्री तू एवढी घाई का केली त्या रस्त्यावरती? यावरती तो बोलतो की कुठे काय, कसली घाई, काहीच नाही केलं मी, फक्त आपल्याला लवकरात लवकर घरी जायचं होतं बास एवढंच. तुम्ही खूप उशिरा आला ना म्हणून म्हटलं की चला लवकर.
त्यात त्या पावसामध्ये मी तिथे एकटाच होतो आणि माझ्या घरचे देखील तुमची खूप वाट पाहत होते. आता सुजयला मी खूप चांगला ओळखत होतो आणि मला माहिती होतं की त्याला एवढं खोटं बोलता येत नाही आणि त्यामुळेच मला कळून चुकलं की हा आपल्यापासून काहीतरी लपवतोय. पण मी याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हटलं की जाऊ द्या, असेल काहीतरी त्याचं कारण, एवढं काय. आता दुसऱ्या दिवशीसुद्धा जोराचा पाऊस चालू होता, त्यामुळे आम्हाला बाहेर काही जास्त जाता नाही आलं. प्रतीक खूप नाराज होता कारण त्याला समुद्र खूप आवडायचा आणि त्याला तो बघायचा होता. पण एवढ्या जोराच्या पावसामध्ये बाहेर जाणं सुजयला बरोबर वाटलं नाही. तो प्रतीकला बोलतो की आपण जाऊयात, पण पाऊस कमी झाल्यानंतर. आणि साधारण संध्याकाळी पाच साडेपाच वाजता पाऊस थांबला. आम्ही तिघेही दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवणार तेवढ्यातच सुजयची आजी कोकणी भाषेमध्ये त्याच्याशी बोलते की कुठे चाललास? यावर सुजय बोलतो की किनाऱ्यावरती चाललोय, जरा यांना किनारा दाखवून आणतो. यावरती सुजयची आजी डायरेक्ट डोळे मोठे करते आणि बोलते की अजिबात जाऊ नको. मग त्यानंतर सुजय तिच्याशी बोलू लागतो की एवढं काही नाही आहे, आम्ही लगेच बघून आलो. मी मध्येच सुजयला बोलतो की अरे आजी असं का बोलतीये? तो मला बोलतो की काही नाही रे, ते म्हाताऱ्या माणसांचं असतं बघ, काळजीपोटी बोलतात, एकतर बाहेर खूप वादळ वारा आहे ना त्यामुळे. आता आम्ही आजीच्या परवानगीला ठोकर मारून किनाऱ्याच्या दिशेने जाऊ लागतो. सुजय आम्हाला घनदाट झाडीमधल्या एका पायवाटेने किनाऱ्याच्या दिशेने नेऊ लागतो. हळूहळू आमच्या कानावरती तो लाटांचा आवाज येत होता, जो आता वाढत चालला होता. आणि एक दहा मिनिटानंतर आम्ही त्या घनदाट झाडीमधून बाहेर पडतो आणि आमच्या डोळ्यासमोर तो अथांग समुद्र दिसू लागतो. आम्ही तिथे फोटोज काढले, इकडच्या तिकडच्या विषयावरती चर्चा केली आणि तेवढ्यातच आकाशामध्ये ढग जमा व्हायला लागले आणि काही कळण्याच्या आतमध्येच तिथे जोराचा पाऊस सुरू झाला. आम्ही लगेच मागे फिरलो आणि घराच्या दिशेने पळ काढायला लागलो. आता किनाऱ्याच्या वाळूवरून पळत असताना मला माझ्या पावलांचा आवाज तर येत होता, पण माझ्या पाठीमागे सुद्धा कोणीतरी पळत येत आहे असा आवाज देखील मला तिथे येत होता. पण तेव्हा तर माझ्या मागे कोणीच नव्हतं. सुजय आणि प्रतीक माझ्या पुढे होते. तो पावलांचा आवाज आल्यानंतर मी लगेच जागेवरती थांबतो. मी पुन्हा माझी एक नजर संपूर्ण किनाऱ्यावरती फिरवतो आणि तेव्हा मला दिसतं की दूरवरती भर पावसामध्ये एक मानवी आकृती उभी आहे. आता त्यावेळेस इतका जोराचा पाऊस होता की मला क्लिअरली काही दिसलं नाही, पण हे मात्र नक्की होतं की तिथे कोणीतरी उभा आहे. आणि हे पाहिल्यानंतर मी लगेच सुजय आणि प्रतीकला आवाज टाकतो आणि ते दोघे माझ्याकडे मागे वळून बघतात आणि विचारतात की काय रे, काय झालं, चल लवकर, का थांबलास इथे? यावर मी फक्त किनाऱ्याच्या दिशेने बोट करतो. तेव्हा त्या दोघांनाही तिथे कोणीतरी उभं असल्यासारखं दिसलं. जसा सुजय त्या किनाऱ्यावरती त्या आकृतीला बघतो तसा तो माझ्यावरती ओरडतोच की चल इथून लवकर आणि चुकूनही मागे वळून बघू नकोस. आणि मी तसंच केलं आणि त्या झाडीमधून त्या दोघांच्या मागे पळू लागलो. आणि पळत असताना माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झाले होते आणि तितक्यातच मला माझ्या पाठीमागून नचिकेत नावाची एक हाक ऐकू आली.
मी पुन्हा गडबडलो की हा भास आहे का खरंच मला कोणीतरी हाक मारली आहे. आता ती आलेली हाक फक्त मला ऐकू आली नव्हती, प्रतीक आणि सुजयला देखील त्यांच्या नावाची हाक ऐकू आली होती. पण आमच्यापैकी कोणाचीही मागे वळून बघण्याची हिंमत झाली नाही, कारण सुजयने तसं सांगितलंच होतं की चुकूनही मागे वळून बघायचं नाहीये. त्यामुळे आम्ही सरळ पुढे पळतच राहू लागलो. पण तेवढ्यात मला पुन्हा कोणीतरी हाक मारल्याचा आवाज ऐकू आला आणि यावेळेस तो आवाज खूप क्लिअर आणि जवळून येत होता आणि तो आवाज एका स्त्रीचा होता. आणि या हाकेवरती मला माहिती नाही मला काय झालं, पण मी मागे वळून बघितलं आणि बघितल्यानंतर मला दिसलं की माझ्या पाठीमागेच एका हिरव्या साडीमध्ये बाई उभी आहे, जिचे केस मोकळे सोडलेले आहे, जिचा चेहरा खूपच विद्रूप आहे आणि तिचे डोळे संपूर्णपणे काळे आहेत. आणि आता ती बाई माझ्याकडे बघून स्माईल करत होती. एवढंच काहीसं मला आठवतंय, कारण यानंतर मला तिथे भोवळ आली आणि मी तिथे जमिनीवरती बेशुद्ध पडलो. आणि जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी सुजयच्या घरामध्ये होतो. माझं शरीर पूर्णपणे जड झालं होतं आणि माझं डोकंसुद्धा खूप जाम दुखत होतं. आणि तितक्यात सुजयच्या आजीने माझ्या कपाळावरती कसला तरी अंगारा लावला आणि माझा सगळा त्रास एकाएकी निघून गेला. त्याच्या घरचे मला विचारतात की तू नक्की तिथे काय पाहिलं आणि बेशुद्ध कसा पडलास? यावर मी सांगतो की मला माझ्या पाठीमागून माझ्या नावाची दोन वेळा हाक ऐकू आली. दुसऱ्या वेळेस मला माहिती नाही काय झालं, पण मी मागे वळून बघितलं आणि जसं मी मागे वळून बघितलं तसं माझ्या डोळ्यासमोर एक हिरवी साडी घातलेली बाई उभी होती, जिचे केस मोकळे सोडले होते आणि ती बाई माझ्याकडे बघून हसत होती. सुजय बोलतो की मी तुला सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे वळून बघायचं नाहीये. यावरती सुजयची आजी सुजयलाच खडसावते की मी तुलाच सांगितलं होतं की यावेळेस किनाऱ्यावरती जाऊ नकोस म्हणून, तरीसुद्धा तू गेलास, तुला सगळं काही माहिती असताना. आणि या दोघांच्या भांडणामध्ये मी मध्येच बोललो की कोण होती ती बाई. जसा मी हा प्रश्न त्यांना विचारतो तशी त्या घरामध्ये एक भयान शांतता निर्माण होते. कोणी काहीच बोलायला तयार नव्हतं. पण तितक्यात सुजयची बहीण स्नेहा बोलते की तिचं नाव या घरामध्ये तर सोडा, पण या वाडीमध्ये सुद्धा कोणी घेत नाही. तिचा त्याच किनाऱ्यावरती एकेकाळी बुडून मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून ती इथेच आसपास भटकत आहे. रात्री सात नंतर या वाडीमध्ये घराच्या बाहेर देखील कोणी पडत नाही. यावरती सुजय देखील बोलतो की तुम्ही काल रात्री जे डावं वळण घेतलं होतं त्याच रस्त्यावरती तिचं घरसुद्धा आहे आणि बऱ्याचदा रात्री असं घडलं आहे की त्या रस्त्यावरून जाताना लोक पुन्हा तिथेच येतात. त्याला इकडे chakwa बोलतात की तुम्ही कितीही फिरून या तरीसुद्धा तुम्ही जिथून सुरुवात केली आहे तिथेच येतात. आता एवढं सगळं ऐकल्यानंतर मी आणि प्रतीक एकदम चक्रावलो होतो की निसर्गाची सुंदरता बघायला आलेलो आपण हे निसर्गाचं अघोरी सत्य बघतोय, ज्याचा कोणी स्वप्नात देखील विचार करत नाही. यानंतर सुजयची आजी पुन्हा आमच्यावरून काहीतरी फिरवते आणि बाहेर फेकून देते. दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही पुण्याला जाण्यासाठी माघारी फिरतो आणि सुजय देखील पुन्हा मुंबईला शिफ्ट होतो. पण कोकणची ती ट्रिप आमच्या कायम लक्षात राहते आणि यानंतर आम्हाला कुठेही जायचं असेल तरी आम्ही दिवसा जातो. आता या स्टोरीवरती माझे फायनल थॉट्स असे आहेत की मानवाला अजून बरंच काही एक्सप्लोअर करायचं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की आपल्या डोळ्यासमोर जे दिसत नाही आहे तर ते नाही आहे. मग हवासुद्धा आपल्याला कुठे दिसते, पण ती आहे. तसंच अशा गोष्टीसुद्धा आपल्याला दिसत नाही, पण ते या जगामध्ये एक्झिस्ट करतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही गौरव तिवारीचं घ्या, तो एक प्रोफेशनल कमर्शियल पायलट होता, पण त्याच्या ट्रेनिंग दरम्यान त्याच्यासोबत असं काही पॅरानॉर्मल घडलं की तो पायलट सोडून एक पॅरानॉर्मल एक्सपर्ट झाला आणि त्याचा देखील संशयास्पद मृत्यू झाला. तुम्हाला त्याच्या स्टोरीबद्दल ऐकायचं असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.